नमस्कार, आपलं स्वागत आहे 7 भागांच्या व्हिडिओ सिरीजमध्ये, ज्याचं नाव आहे भारतीय लोक LICच्या पेन्शन पॉलिसीजवर एवढं प्रेम का करतात. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की भारतीय लोकांना पेन्शनसाठी काहीतरी योजना सुरू करण्याची काय गरज आहे. दुसऱ्या व्हिडिओत आपण बघितलं की बँकेत जर फिक्स डिपॉझिट पेन्शन म्हणून प्लॅन करायचं म्हटलं तर त्याच्यामध्ये व्याजदर कसा दरवर्षी कमी होतोय आणि बँकेला सरकारी मर्यादित हमी कशी आहे. आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की बँकेत फिक्स डिपॉझिट तुम्ही करत असाल तर वय वाढल्यानंतर कुठल्या कुठल्या अडचणी येऊ शकतात ते फिक्स डिपॉझिट मॅनेज करण्यासाठी. नमस्कार, मी विवेक गोडसे, LIC agent, मागील 39 वर्षापासून BNI support director and trainer, आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आय विवेक गोडसेमध्ये. तो आपण या चौथ्या भागात बघणार आहोत की LICमध्ये पेन्शन प्लॅनमध्ये इन्व्हेस्ट करण्याचे फायदे काय आहेत. आपल्याला आवडेल ना बघायला? चला बघूयात. तर मग सर्वात पहिला महत्त्वाचा फायदा हा आहे की LIC pension प्लॅनमध्ये तुम्ही कितीही रक्कम इन्व्हेस्ट केली त्याला वरचं लिमिट, अपर लिमिट म्हणतो ते नाही आहे, तरी त्या सगळ्या रकमेला भारतीय सरकारची गॅरंटी आहे, सरकारी हमी आहे. इन्शुरन्स ॲक्ट जो आहे त्याच्या सेक्शन 37 अंतर्गत बँक फिक्स डिपॉझिटमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट केलं तर तुम्हाला फक्त 5 लाख रुपये पर हेड पर पॅन तुम्हाला त्याचा गव्हर्नमेंट गॅरंटी आहे. LIC पॉलिसीमध्ये मात्र कितीही रक्कम इन्व्हेस्टमेंट केली तरी सरकारी हमी पूर्ण रकमेसाठी आहे. आहे ना खूप महत्त्वाचा मुद्दा. आता तुम्ही जेव्हा इन्व्हेस्टमेंट LICच्या पेन्शन प्लॅनमध्ये करता तेव्हा तुम्हाला 2 पर्याय आहेत. पहिला पर्याय असा आहे की तुम्हाला LIC pension लगेचच द्यायला सुरू करेल, म्हणजे तुम्ही अगदी मासिक पर्याय निवडला तर पुढच्या महिन्यापासून तुम्हाला पेन्शन मिळेल. तुम्हाला पेन्शन घेण्याचे 4 पर्याय आहेत. दर महिन्याला मिळेल, दर 3 महिन्याला मिळेल, दर 6 महिन्याला मिळेल किंवा दर वर्षाला पेन्शन मिळेल. तर तुम्ही जर लगेच सुरू होणारी पेन्शन घेतली, ज्याला आम्ही इमिजिएट पेन्शन असं म्हणतो, तर पुढच्या महिन्यापासून 3 महिने, 6 महिने, वर्षापासून तुम्हाला व्याज मिळणं सुरू होईल. आता जर तुमची गरज अशी असेल की तुम्हाला पहिले 1 वर्षापासून 1, 2, 3, 4 किंवा पुढची 5 वर्ष पेन्शन नको असेल आणि पॉसिबली तुम्हाला त्या वर्षानंतर थोडी जास्त पेन्शन मिळाली तर आवडणार असेल, तर आमच्याकडे LICची डिफर्ड पेन्शन प्लॅन आहे, ज्याचं नाव आहे जीवन शांती.
इमिजिएट पेन्शनचं नाव आहे जीवन अक्षय आणि डिफर्ड पेन्शनचं नाव आहे जीवन शांती. तर जीवन शांतीमध्ये तुम्ही 1, 2, 3, 4 किंवा 5 वर्ष थांबून त्यानंतर पेन्शन सुरू होईल अशी सोय करू शकता. LICचे पेन्शन प्लॅन्स जे आहेत तर ते तुम्ही एकट्याच्या नावावर घेऊ शकता किंवा तुम्ही जॉईंटली पण घेऊ शकता. त्याशिवाय तुम्ही एकापेक्षा जास्त नॉमिनीज उत्तराधिकारी पण नेमू शकता. सर्वात जास्त लोक जी गोष्ट पसंत करतात ती म्हणजे पती किंवा पत्नीचं पहिलं नाव असतं, पत्नी किंवा पतीचं दुसरं नाव असतं आणि त्याशिवाय मुलांची नावं एकापेक्षा जास्त किंवा एक यांची नावं नॉमिनेशन म्हणून टाकलेली असतात. अजून एक ॲडव्हान्टेज आहे की तुम्ही जेव्हा उत्तराधिकारी नेमता त्यावेळेला तुम्ही एकापेक्षा जास्त उत्तराधिकारी नेमले तर त्यांना किती त्यातला हिस्सा वाटा द्यायचा तर हे पण तुम्ही ठरवू शकता. म्हणजे तुम्हाला 2 मुलं असतील आणि 50-50% द्यायचे असतील तर तसं ठरवू शकता आणि तुम्हाला जर 3 मुलं असतील तर तुम्ही प्रत्येकी 33% पण ठरवू शकता. आता LIC पॉलिसीचा फायदा असा आहे की त्याची ते नंतर चालू ठेवणं खूप सोपं आहे, मॅनेजमेंट म्हणू आपण त्याला. तेव्हा बरेच माझे क्लायंट असे करतात की सगळे बँक फिक्स डिपॉझिट बंद करायचे आणि त्यातनं आलेली रक्कम जी आहे ती एका LICच्या पेन्शन प्लॅनमध्ये इन्व्हेस्ट करायची. कारण हे एकदा केलं की पुन्हा पुन्हा काही रिन्युअलची याला भानगड नाही. तुम्ही एकदा केलं की तुमचं आयुष्य संपेपर्यंत ते पैसे LICकडे त्या स्कीममध्ये राहतील. आता दर 5 वर्षांनी तुम्हाला फक्त एकदा एक LICला प्रतिज्ञापत्र द्यायला लागेल, ज्याला आपण म्हणतो लाईफ सर्टिफिकेट, एक्झिस्टन्स सर्टिफिकेट किंवा जिवंत असल्याचा दाखला. तुम्ही LICला डिक्लेअर करून सांगताय की तुम्ही जिवंत आहात. हे 5 वर्षांनी तुम्हाला एकदा फक्त द्यायचं. त्यामुळे तुम्हाला वरचेवर सह्या करायच्या नाहीत. आपण आधी बघितलं की वय वाढल्यानंतर सही करायला सुद्धा त्रास होऊ शकतो, तर LICच्या या पेन्शन प्लॅनमध्ये फारशा सह्या करायच्या नाहीत 5 वर्षात एकदा. आता त्याच्यात सुद्धा सहीला त्यातनंही काय अडचण आली तर तुम्ही तुमच्या मोबाईल, LICचं एक मोबाईल ॲप आहे, तर त्याच्यामध्ये तुमचं सेल्फी तुम्ही काढून LICच्या त्या ॲपवर तुमचं लाईफ सर्टिफिकेट अपलोड करू शकता. फक्त याच्यासाठी अट आहे की तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर जोडला गेला असला पाहिजे. हे असेल तर आणखी सोपं झालं. तर तुम्ही परदेशात त्यावेळेला असाल, 5 वर्ष होतील तेव्हा, तर तुम्ही परदेशातनं पण मोबाईल ॲपद्वारे ते लाईफ सर्टिफिकेट अपलोड करू शकता. आणि 2-4 महिने, 5-6 महिने जर उशीर झाला अपलोड करायला तर त्याच्यात अडचण काही नाही आहे. जेव्हा तुम्ही परत याल तेव्हा ते सही करून देऊ शकता आणि LIC लगेचच तुम्हाला पेन्शन द्यायला सुरू करेल त्याची.
आता ही पेन्शन LIC तुम्हाला NEFT या यंत्रणेद्वारे तुमच्या डायरेक्ट बँकेत जमा करते. त्यामुळे ते फार सोयीचं आहे, कटकट नाही, तुम्हाला बघायला लागत नाही झाली की नाही, होतेच ती. आणि LIC ही जेव्हा पेन्शन जमा करते तुमच्या बँकेत तेव्हा कुठल्याही प्रकारचा इन्कम टॅक्स त्याच्यावर कापत नाही, TDS ह्याच्यावर नाही. हा आणखीन एक सोय आहे तुमची. दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ऑलरेडी एक गोष्ट नॉमिनेशनबद्दल जी आपण बोललो, मल्टिपल नॉमिनेशन आणि पर्सेंटेज. दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की नॉमिनी जर परदेशी असतील तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की त्यांना प्रत्यक्ष बँकेत जायला लागतं पैसे घेण्यासाठी. तर LIC PensionPlan असेल तर नॉमिनीला बँकेत जायची जरूर नाही. तुम्ही सगळे फॉर्म तुमच्या LIC agent, विमे एजंटकडे जो आहे त्याच्याकडे दिले आणि त्या तुमच्या वतीने त्यांनी LIC submit केले तरी तुम्हाला पैसे मिळू शकतात. त्यामुळे मागे आपण बघितलं की डेथ सर्टिफिकेट मिळायला काही वेळेला उशीर लागतो, तर तसाच लागला तरी या केसमध्ये सगळे फॉर्म आधी आपण तयार करून घेऊ शकतो आणि डेथ सर्टिफिकेट नंतर मिळालं की ते नंतर लावून मग LICमध्ये आपण हे सगळे फॉर्म देऊ शकतो. तर हे सगळे अनेक मी तुम्हाला फायदे किंवा ॲडव्हान्टेजेस सांगितले LICच्या पेन्शन प्लॅनचे. तुम्हाला विनंती आहे की आम्हाला सोशल मीडियावर फॉलो, लाईक, सबस्क्राईब करा. सगळीकडे पत्ता एकच आहे, @IVivekGodse. YouTube, Instagram, LinkedIn, Facebook, X या सर्व ठिकाणी. माझं ऑफिस पुण्यामध्ये आहे, पण आम्ही भारतभर आणि भारताबाहेरही नवीन पॉलिसी सेल करू शकतो, विकू शकतो आणि विक्री पश्चात सेवाही देऊ शकतो. तुमच्यापैकी कोणाला जर नवीन पॉलिसी घ्यायची असेल, काही शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव, मोबाईल नंबर पाठवा किंवा आम्हाला ईमेल पाठवा आणि आम्हाला तुमच्याशी संपर्क साधायला आवडेल. तुम्हाला आमचे पहिले 3 व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही ते इथे बघू शकता. त्या व्हिडिओजमध्ये पहिल्यामध्ये आम्ही बोललोय की तुम्हाला पेन्शन प्लॅन करायची जरूर काय, दुसऱ्यामध्ये बोललोय की बँकेचे इंटरेस्ट रेट्स कसे कायम कमी होतात आणि लिमिटेड गव्हर्नमेंट गॅरंटी कशी आहे, आणि तिसऱ्यामध्ये बोललोय की वय वाढल्यानंतर फिक्स डिपॉझिट मॅनेज करायला कशी अडचण येऊ शकते. याच्या पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका, ज्याच्यामध्ये आम्ही LICच्या इमिजिएट पेन्शन प्लॅनबद्दल, जीवन अक्षयबद्दल तुम्हाला आणखी माहिती देणार आहोत. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.